Sugee परिवारातर्फेच तुमच्याही आयुष्यात सुगीचे दिवस येवो अशी मी देवाला प्रार्थना करतो.
विठ्ठल नामाचा रेटा हो.
सुगीने अशा प्रकारचे इव्हेंट हे सातत्याने आयोजित करावे आणि Sugee परिवाराला पुढील आयोजनासाठी खूप खूप शुभेच्छा.
आता असे गूजबम्प्स येतात अजून ऐकून पण.
मी या कार्यक्रमाला आलो याचा खरंच खूप आनंद आहे.
आणि पुढच्या वर्षी पुन्हा त्यांनी असा सुंदर आम्हाला आनंद द्यावा हीच त्यांना आमची प्रार्थना आहे.
उदे सर्व दिशी मंगळा चढवितो रात्रंदिन संबळ. हे बोलवितो दिवटी दीपकळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अन अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी.